नमस्कार मंडळी, आपण आता ह्या तांदळाच्या कुरड्या करत आहोत. आपण एक रात्र एक दिवस तांदूळ भिजू घातले आहे. आता याला पाट्यावर वाटून घ्यायचे आहे आपल्याला. हे पाट्यावर तांदूळ घेतले आहे, आता आपण वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊ पाट्यावर, म्हणजे तांदूळ चांगले बारीक होते. मंडळी, आपल्याला कुरड्या बनवायचे आहे. आता आपण हे चूल पेटवून घेतले आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, कारण आपल्याला कुरड्याचं शिजवायचं आहे गंजामध्ये. गंज मांडला आहे चुलीवर आपण. आता त्यामध्ये आपण तेल गरम झालं आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला कुरड्यासाठी पाणी मांडा लागते, कुरड्यासाठी पाणी मांडा लागते चांगलं. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आपण जिरं आता तळून घेतला आहे तेलामध्ये. आता हे पाणी कुरड्यासाठी आपण टाकलं आहे गंजामध्ये, याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आता हे पाणी यामध्ये टाकलं आहे आपण. आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला कुरड्या शिजवासाठी. मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला कुरड्यामध्ये. आपण जिरं टाकलं आहे, आता हे मीठ टाकलं आहे, याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. चांगली उकळी आल्याशिवाय आपल्याला हे तांदळाचं पाणी टाकता येणार नाही. मंडळी, आपल्याला पाण्याची उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हा तांदळाचं पाणी टाकून घेऊया कुरड्यासाठी. आपल्याला ह्या चुलीवर कुरड्या शिजवायच्या आहे शेतामध्ये. हे आपण तांदळाचं पाणी टाकलं आहे कुरड्या शिजवासाठी. आता याला चांगला चुलीवर शिजू द्यायचं आहे आपल्याला. याच्यात थोडं पाणी टाकून घेऊया. थोडं पाणी टाकून घेतलं आहे त्यामध्ये.
कुरड्या शिजवासाठी. आता ह्या गंजामध्ये आपण हा काला वरून घेतला आहे. आता हा याला शिजू द्यायचा आहे चांगला गदगद, म्हणजे कुरड्या आपल्याला चांगल्या होईल, नाही तर कुरडी उलून जाते काला नाही शिजला तर. शिजू द्यायचं आहे आपल्याला चांगलं हे पराठ्या लावून. मंडळी, काला आपला चुलीवर गदगद शिजून राहिला आहे. आता आपण पळसाच्या पानावर कुरड्या टाकत आहोत. तर ह्या पळसाच्या पानावर कुरड्या आपल्याला पहिले पानं धुवून घ्यायचे आहे. पानं पहिले धुवून घेऊया आपण पळसाचे. पळसाच्या पानावर कुरड्या आपल्याला घालायचे आहे. पळसाचे पानं आपण पहिले धुवून घेतले आहे. धुवून घ्यायचे आपल्याला चांगले पळसाचे पानं. आपण ह्या मोठ्या गंगाळामध्ये पाणी टाकलं आहे पळसाचे पानं धुवासाठी. त्या पाण्यामध्ये पळसाचे पानं भिजू घातले आहे. आता छान पळसाच्या पानावर आपण तांदळाच्या कुरड्या टाकूया. पळसाचे पानं आता आपण धुवून घ्यायचे चांगले स्वच्छ. मंडळी, काला शिजलेला आहे आपला. आता आपण हे पापड हे पानं धुवून टाकले आहे पाण्यात. आता याला तेल लावून घेऊया. आता ह्या पानाला, पळसाच्या पानाला आपण तेल लावून घेतलं आहे. इथे पळसाच्या पानाला तेल लावलं आहे आपण, चांगलं छान तेल लावून घेऊया, म्हणजे पट्ट पट्ट पापड निघते आपले. पळसाच्या पानाचे पापड छान निघते आणि मोठे होते आणि चविष्ट लागते खायला. म्हणून आपण कुरड्या आहे ना पळसाच्या पानावर घालूया. तेल लावून घेतलं आहे आपण आता पळसाच्या पानाला. मंडळी, आपले आता हे लादा चांगला शिजला आहे कुरड्याचा. आता आपण ह्या कुरड्या पानावर घालून घ्यायच्या आहे आपल्याला. हा पानावर कुरड्या घातल्या आहे आपण. पानावर कुरड्या घालून घ्यायच्या आहे आपल्याला. पानावर आता आपण पापड टाकत आहोत कुरड्याचे. हे चांगल्या सुकते मग पानावर.
आणि निघते पण चांगल्या मोठ्या मोठ्या. आता हे कुरड्या आपल्याला चांगल्या पानावर टाकायच्या आहे. पानावर घातलेल्या कुरड्या चांगल्या भक्क भक्क निघते आणि मोठ्या मोठ्या पण होते, म्हणून आपल्याला ह्या कुरड्या पानावर घालायच्या आहे. नमस्कार मंडळी, आपण आता ह्या तांदळाच्या कुरड्या करत आहोत. आपण एक रात्र एक दिवस तांदूळ भिजू घातले आहे. आता याला पाट्यावर वाटून घ्यायचे आहे आपल्याला. हे पाट्यावर तांदूळ घेतले आहे, आता आपण वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊ पाट्यावर, म्हणजे तांदूळ चांगले बारीक होते.